मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
रुमाल कसा डोक्यावर फेटा बांधा ना. हा बा.
पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या
नमस्कार, मी प्रेमानंद हरी महाजन, राहणार तांदलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी एक केळी उत्पादक शेतकरी आहे. आम्ही मागील काही अ, वर्षापासून केळीचा जो पीक विमा आहे याच्यात सहभागी होत असतो. दरवर्षी आम्ही पीक केळी पीक विमा अ, काढत असतो. मागील वर्षी कंपनीने आमचे जे हे आहे म, पीक विमा हे रिजेक्ट केलेले आहे. त्याचं कुठलंही कारण नसताना हे प- पीक विमा रिजेक्ट केलेले आहे. तसं बघितलं तर रिजेक्ट करण्याचे जे ट्री हे आहे, ब- जी ब- नियमावली आहे ते अ, वि- पीक विमा शेतकऱ्याने फाडल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत त्या शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन तिथे केळी आहे की नाही हे बघणं हे विमा कंपनीचं काम आहे किंवा त्यांच्या प्रतिनिधीचं काम आहे, ते त्यांनी केलं नाही. आणि आता आजच्या का काळात तंत्रज्ञान वाढल्यामुळे अकरा महिन्यात केळी कापली जाते. अकरा महिन्यानंतर हार्वेस्ट केळी झ- झाल्यानंतर ते अकरा महिन्यानंतर म्हणतात तुमच्या इथे केळी नाही आहे, तर हा खरोखर आमच्यावर अन्याय आहे. आणि त्या- त्यानंतर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे प्रूफ आहेत की आमच्याकडे केळी होती. आम्ही शासनाच्या सबसिडी घेतलेल्या आहेत. अ, ज्या क्षेत्रावरती अ, केळी होती मागच्या वर्षी ते शासनाची सबसिडी घेतली आहे, त्या क्षेत्रावरही आम्हाला के केळी विम्याचा लाभ मिळत नाही आहे. किंवा आमच्याकडे इमेज आहेत, सॅटेलाईट इमेज आहेत, जिओ टॅगिंगच्या इमेज आहेत.
जिओ टॅगिंग.
आणि कंपनी जी विमा कंपनी आहे, ज्यांनी ज्या कंपनीकडून सर्वे केलेला आहे त्या कंपनीवर आमचा अजिबात विश्वास नाही आहे. त्यामुळे आम्हाला अ, हा जन आक्रोश मोर्चा करावा लागतो.
गावामध्ये तुम्ही जो अ, शेतकरी आक्रोश मोर्चा आणि केळी पीक विम्याबद्दल जो विषय करून राहिलेले आहेत, तर तुमच्या गावामध्ये आतापर्यंत किती पर्सेंट लोक आहे की त्यांना केळी पीक विम्याचा लाभ झालेला नाही आहे?
तांदलवाडी परिसरात जवळपास अकरा लाख केळी अ, रोपांची लागवड होत असते. अकरा लाख केळी लागवड म्हणजे जवळपास तीनशे हेक्टरवरती केळी लागवड होत असते. तीनशे हेक्टरपैकी आम्हाला अ, जवळपास सत्तर सत्तर ते पंच्याहत्तर हेक्टरचा लाभ अ, काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे, पण सव्वा दोनशे हेक्टरवरती अजूनही आम्हाला लाभ मिळालेला नाही. हे तांदलवाडी पंचकृषीतला अ, विषय आहे. म्हणजे तांदलवाडी गावातले जे शेतकरी आहे त्यांचे तांदलवाडी, मांगलवाडी, उदडी, अ, सुनोदा ह्या वेगवेगळ्या शिवारांमध्ये अ, केळी असते आणि हे सगळे मिळून जवळपास तीनशे हेक्टर केळी आमच्या तांदलवाडी गावाच्या शेतकऱ्यांची आहे.
शिवारांमध्ये.
त्यापैकी जवळपास अ, सव्वा दोनशे हेक्टर शेतकरी वंचित राहिलेले आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव प्रेमानंद हरी महाजन.
या डॉक्टर.
नाही, बोला बोला.
मी वैभव ज्ञानेश्वर पाटील, राहणार तांदलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आम्ही हा जन आक्रोश मोर्चा करण्याचं कारण असं आहे की केळी पीक विमा संदर्भात आम्ही काही शेतकरी वंचित आहे. जवळपास गावातले ऐंशी टक्के लोकांना केळी पीक विमा मिळालेला नाही आहे आणि याच्या संदर्भात आम्ही संबंधित आमदार, खासदार, मंत्री, त्याच्यानंतर कृषी विभाग यांच्याशी आम्ही संपर्क साधला. मग कृषी विभागाकडून तर आम्हाला टोलवाटोलवीची उत्तरं दिली गेली आहे. त्या संदर्भात याच्याशी संबंधित जेवढे मंत्री, आमदार, खासदार हे जे असतील यांनी सुद्धा आमचं समाधान होईल असं आम्हाला काही उत्तर दिलेलं नाही आहे. पंधरा दिवसात पैसे मिळतील, पंधरा दिवसात पैसे मिळतील आणि आज तगायत एवढे तीन महिने वरती झाल्यानंतर सुद्धा पैसे मिळालेले नाही आहे. आणि जर हे मागच्या वर्षाचेच पैसे देत नसतील तर ह्या वर्षी जो आमचा प्रीमियम कापला गेला आहे बँकेतून, के सी सी अकाउंटमधून, तर ह्या वर्षाचा प्रीमियम सुद्धा आम्हाला परत मिळावा असं आमची इच्छा आहे. कारण यांनी मागचेच पैसे नाही दिलेले तर हे ह्या वर्षाचे कुठून देणार आहे? तर आमचं निदान संबंधित होणारं नुकसान टळलं पाहिजे, याच्यासाठी आम्हाला ह्या वर्षाचा विम्याची रक्कम सुद्धा परत द्यावी आणि मागच्या विम्याचं पण परत मिळायला पाहिजे. त्यासाठी आम्ही जन आक्रोश मोर्चा काढलाय, बॅनरबाजी केलेली आहे इथे. आणि तो पर जोपर्यंत आम्हाला केळी पीक विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत सर्वपक्षीय आमदार, खासदार, पदाधिकारी, पुढारी यांना गावात येण्यापासून मज्जाव करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांना मत आणि मतदानावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. यापुढील कोणत्याही मतदानावर आम्ही मतदान करणार नाही आहे.
विमा मिळत नाही आहे तर कंपनी काय काय कारणं सांगते तुम्हाला?
कंपनीचं पहिलं कारण आहे की तुमच्या शेतामध्ये केळीच नाही आहे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे ठोस पुरावा आहे केळी लागवडीचा. दोन हजार बावीसमध्ये मी जैनचे टिश्यू रोप लावलेले आहे, त्याचे लागवडीचे पुरावे आहे, केळी कापणीचे पुरावे आहे, ह्या वर्षी सुद्धा केळी आहे त्याचा पण पुरावा आहे. आणि कंपनीने ज्या सॅटेलाइट इमेज मागवल्या आहे त्याच्यामध्ये योगेश रमेश पाटील राहणार तांदलवाडी, त्यांचा गट नंबर दोनशे सत्तावीस, एक हेक्टर सत्तावीस आर याच्यामध्ये केळी नव्हती हे कंपनीचं म्हणणं आहे. तर याच्यावरती आम्हाला सॅटेलाइट इमेज जे दाखवणारी जी कंपनी आहे त्याच्यावर भरोसा नाही आहे, विमा कंपनीवरती भरोसा नाही आणि खास करून कृषी विभाग जे जे कृषी विभागाच्या अंडर येतं त्या कृषी विभागाच्या अधिकारी, त्याच्यानंतर कृषी अधिकारी जे असतील, तांदलवाडी परिसर त्यांच्या अंडर असेल, त्यांची सगळ्यांची चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तांदलवाडी गावात कुठल्याही पुढाऱ्याने येऊ नये ही माझी त्यांना विनंती आहे. आल्यानंतर सुद्धा त्यांना गावात येण्यास बंदी राहील आणि मतदानाला सुद्धा बंदी राहील. आम्ही मतदानावर बहिष्कार करतोय.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.